गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. काशीवाडी या लोहिया नगरमधील दाट झोपडपट्टीच्या भागात एक महिला भाड्याने खोल्या घेऊन तेथे तिने चक्क दारूचा गुत्ता थाटला असल्याचे आढळून आले. खडक पोलिसांनी कारवाई करून हा दारूचा गुत्ता उद्ध्वस्त केलाय. राधा सोनवणे असे अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काशीवाडीमध्ये महिला दारूचा गुत्ता चालवत असल्याची माहिती पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांना मिळाली. खडक पोलीस ठाण्यातील पोलीस पथक बोळातून वाट करत लक्ष्मी माता मंदिराजवळ पोहोचले. तेथे एक महिला एका रूममध्ये गावठी हातभट्टीच्या दारूचा साठा करून गिरायकांना विकत असल्याचे मिळून आले. पोलिसांनी तेथे छापा घालून तेथील 10 काळ्या कॅनमधील हातभट्टीची 20,000 रुपयांची 350 लिटरचे दारूचे फुगे तसेच 4,340 रुपये रोकड असा एकूण 24,340 रुपयांचा माल जप्त केलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.